कृष्णा आणि भीमा नद्यांमधील पाणी मराठवाड्याकडे वळवून दुष्काळग्रस्त भागाला सिंचनाखाली आणणाऱ्या महत्वाकांक्षी कृष्णा भीमा स्थिरीकरण सिंचन प्रकल्पाला राजर्षी शाहू महाराज यांचं नाव देण्याची मागणी विधान परिषदेत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी केली. कोल्हापूर संस्थानात एकोणीसशे दोन साली सार्वत्रिक पाटबंधारे धोरण जाहीर करून स्वतंत्र पाटबंधारे खात्याची निर्मिती करणारे आणि दूरदृष्टीनं राधानगरी धरणाची निर्मिती करून कोल्हापूर जिल्ह्याची पाण्याची गरज भागवणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचं कार्य अधोरेखित करत त्यांच्या नावाने या प्रकल्पाचा गौरव करावा अशी भूमिका मोहिते पाटील यांनी मांडली. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी विधान परिषदेत बोलताना सांगितलं, कोल्हापूर संस्थानामध्ये दर तीन वर्षांनी पडणाऱ्या दुष्काळाची भीषणता ओळखून राजर्षी शाहू महाराजांनी दूरदृष्टी दाखवली. त्यांनी केवळ पिण्याच्या पाण्याची सोय केली नाही तर शेतीसाठीही पाण्याची उपलब्धता सुनिश्चित केली. त्यांच्या याच कार्याचा आदर्श घेऊन कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेसारख्या मोठ्या प्रकल्पाला त्यांचं नाव देणं हे अत्यंत उचित ठरेल. यामुळे महाराजांचं दूरदृष्टीचं कार्य नव्या पिढीपर्यंत पोहोचेल आणि पाणी व्यवस्थापनाच्या क्षेत्रात त्यांनी केलेल्या योगदानाला योग्य तो सन्मान मिळेल, असं आमदार रणजितसिंह मोहिते पाटील म्हणाले. या मागणीमुळे कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्पाच्या नामकरणाबाबत आता नव्याने देखील चर्चा सुरू होण्याची शक्यता आहे.